गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geetaच्या duniyaत तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. तर आज व्हिडिओ बनवायला मी बसलेली आहे आणि प्रश्न पडला की व्हिडिओ कशाचा बनवावं, कशाचा बनवावं. सारखं विचार चाललाय मनामध्ये की काय बनवावं, काय करावं. आणि एवढे व्हिडिओ पाहिले मी की कोण डान्स करायले, कोण काय करायले, कोण काय चालू आहे, कोण रडायले, कोण कोणाला शिव्या द्यायले, कोण कोणाला वाईट बोलायला लागले, नवरा बायको भांडायला लागले, लेकरं काहीतरी शिव्या दिले, खूप सारे व्हिडिओ. आणि ते पण मला तर अजिबात ह्या विषयांवर बोलायचं नव्हतं, ह्या विषयांवर व्हिडिओ अजिबात मला बनवायचे नाही. तर किती ती चिडचिड करतं, हे करतंय, ते करतंय, कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये निगेटिव्हिटी आहे आणि आपण कुठं आणखी निगेटिव्हिटी त्यांच्या आयुष्यामध्ये वाढवायची. आणि लोकांना जर चांगल्या गोष्टी पाहायला आवडत असेल, तसं प्रत्येकाला चांगल्या गोष्टी पाहायला आवडतात, ऐकायला आवडतात, आन आनंद उत्सव साजरा करायला आवडतात, आनंदी आयुष्य आवडते. रडकं पडकं काय करायचं आपल्या आयुष्यात, रडकं पडकं असतंच, मग पाहताना तरी आपण चांगल्या गोष्टी पाहायला पाहिजे, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये आनंद येईल आणि आपल्या चेहऱ्यावर हसू येईल, चेहऱ्यावरची प्रसन्नता वाढेल, अशी व्हिडिओ पाहिले पाहिजे. आणि बऱ्याच जणांची चॉईस अशी आहे की त्यांना ते शिव्या दिलेले, नवरा बायकोनी भांडणं केलेले किंवा लेकरं काहीतरी वाईट बोलायलेले, असे ती फालतू डान्स करायलेले. डान्स करावा पण असं डान्समध्ये पण प्रकार आहेत ना, की कथ्थक डान्स आहे, वेस्टर्न डान्स पण खूप सुंदर आहे, ते केला तर ते पण पाहावं वाटते. पण विचित्र काहीतरी हावभाव करायचे आणि ते डान्स करायचा आणि ते कसं पाहतेत लोक, मला तर नवल वाटते त्या गोष्टीचं. आणि काय म्हणून पाहायचं त्या सगळ्या गोष्टी, म्हणजे प्रत्येकाचे विचार वेगळे असू शकते, तर पण माझ्या मनाला तर ही गोष्ट नाही पटत, मला ही गोष्ट नाही आवडत. त्याच्यामुळं कसे मी कंटेंट शोधताना सुद्धा विचार करून शोधत असते. तसे व्हिडिओ अजिबात आवडत नाही. आणि आपण सगळे संस्कारी लोक आहेत आणि आपल्याला अशा चांगल्याच गोष्टी पाहायला आवडतात. आणि असं म्हणतात ना की आपण ज्या गोष्टी बघतो, वाचतो, ऐकतो तसंच आपण बनत जातो. तर प्रत्येकाने चांगल्या गोष्टी घ्याव्या असं माझं तर म्हणणं आहे. आणि मलाही प्रत्येकांना चांगल्या गोष्टी देण्याचा मी प्रयत्न करायला लागले आणि प्रयत्न करत इथून पुढचे व्हिडिओ पण सगळे असे लोकांना काहीतरी आपल्यापासून ज्ञान मिळावं किंवा वातावरण प्रसन्न, आपल्या घरातलं वातावरण जे प्रसन्न आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचावं, आपण जे देवधर्म करतो ते त्यांच्यापर्यंत पोहोचावं, किंवा आपण जे घालतो, वागतो, जे आपल्या घरामध्ये वातावरण आहे, जे आपल्या लेकरांवरती झालेले संस्कार आहेत, जे मध्यमवर्गीयांचं आयुष्य आहे, आयुष्यातले चढ उतार असते, त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पण त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी अजिबात येऊ देणार नाही. आणि सगळं वातावरण हे जसं प्रसन्न असायला पाहिजे तसंच माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला भेटणार. असे व्हिडिओ आवडत असतील तर मैत्रिणींनो जेवढं शक्य आहे तुम्हाला तेवढं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि माझी व्हिडिओ मी आत्ता सुरू केलेली, दोनच महिने झालेली इथं, मला सपोर्ट करा, जेणेकरून माझाही आत्मविश्वास वाढणार आहे आणि मी जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी Geetaच्या duniyela तुम्ही एकदा नक्की भेट द्या आणि भेटूया नंतर. बाय.
व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.